आता दीड वाजल्यापासून साडेतीन वाजायला लागले, दीड ते अडीच आणि अडीच ते साडेतीन म्हणजे दोन तासापेक्षा जास्तीचा वेळ झाला. फार वेळ घेणार नाही. आज कळंब तालुका शिक्षक सहकारी पतसंस्था सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना आणि त्याच्या निमित्तानं या ठिकाणी जो कार्यक्रम आपण आयोजित केलाय, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आणि ज्यांचं पूर्ण जीवन प्राथमिक शिक्षकांच्या समस्या, व्यथा, अडचणी मांडण्यामध्ये आणि त्या सोडवण्यामध्ये गेलं, असे प्राथमिक शिक्षक महासंघाचे राष्ट्रीय नेते आदरणीय संभाजीराव तात्या थोरात साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय आमचे मित्र कैलासदादा पाटील साहेब, त्याचबरोबर नुकतीच ज्यांची त्यांनी सांगितलं मुलाखतीत अठ्ठावीसव्या दिवसातच आमदार झालो म्हणले राजीनामा दिल्यापासून. पण स्वामी सर, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला आमदार करायचं काम जर कुठं होत असेल तर ते बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्षात. उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी आपल्यावर विश्वास दाखवला आणि ज्याच्यामुळं एक प्राथमिक शिक्षक सन्माननीय प्रवीण स्वामी सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आमदार म्हणून. या ठिकाणी खरं मैनाक घोष साहेबांना गडबड होती, पण एक चांगला अधिकारी आपल्याला जिल्ह्याला मिळाल्याच्या नंतर त्याचा प्रभाव कशा पद्धतीनं पडत असतो, मला वाटतं आता एकही तक्रार सीओच्या बाबतीत कधी आमच्याकडे येत नाही. कुठलीही समस्या आहे जे आपलं अधिकारी आपलं काम हे कर्तव्य समजून ज्यावेळेस अधिकारी त्या ठिकाणी बघतो आणि प्रामाणिकपणे काम करतो, जर तात्या आमचे जुने सीओ साहेब असते तर कदाचित ते आमदार झाले असते का नाही माहित नाही, कारण ती राजीनामा मंजूर करायची प्रोसेस जी होती, एखाद्याचा वरून जर फोन आला असता तर ते आजारी म्हणून रजा टाकून गेला असतं जुनं. पण प्रामाणिक अधिकारी त्या ठिकाणी मैनाक घोष साहेबासारखा होता, ज्याच्यामुळे त्यांनी थांबून आजारी असताना, ताप असताना अंगात त्या माणसानं तुमचा राजीनामा त्या ठिकाणी मंजूर केला आणि ज्याच्यामुळं तुम्ही आज या ठिकाणी आमदार म्हणून बसू शकता, असे एक कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर मैनाकजी घोष साहेब या ठिकाणी तुम्ही आपले जाव आहेत म्हणून मला दाराकडून कळालं पाटील, तर जावायची जबाबदारी तर अधिक असती. आपले शिक्षण अधिकारी अशोकजी पाटील आणि खरंच चांगल्या अधिकाऱ्यांचं, खरंच सगळे चांगले अधिकारी आहेत, कारण चकोर साहेबांचं सुद्धा नाव घेतल्याच्या नंतर कुठलंही काम असना प्रामाणिकपणे करणं, तडफेनं करणं, ह्या पद्धतीचा ज्यांचा हातोटा आहे असे आपले बी डी ओ साहेब सन्माननीय रावसाहेबजी चकोर. मला नाव माहीत नव्हतं रावसाहेब आहे म्हणून मी आपलं चकोर साहेब चकोर साहेबच म्हणत होतो. असे चकोर साहेब, सन्माननीय धर्मराजजी काळमाते, उत्तमजी वाचाळ, सोमनाथजी टकले, संतोषजी देशपांडे आणि तांबारे सर. खरंच परमेश्वरानं कोरोनासारख्या महामारीमध्ये अतिशय म्हणजे अक्षरशः मरणाच्या दारातनं आपण त्या ठिकाणी परत आलात, कारण काहीतरी चांगलं काम तुमच्या हातचं या ठिकाणी व्हायचं राहिलं होतं, ज्याच्यामुळं त्या कठीण परिस्थितीत या लाखो लोकांचे आशीर्वाद, चांगलं केलेल्या कर्माची फळं म्हणून सर तुम्ही त्या ठिकाणी आज आमच्यामध्ये सुद्धा उपस्थित आहात आणि त्याच ताकदीनं त्या ठिकाणी काम करतायत. असे आमचे मित्र सन्माननीय बाळकृष्णजी तांबारे साहेब, आपले उपाध्यक्ष भागवतजी जाधवर, विठ्ठलजी माने सर, सुधीरजी वाघमारे, अर्जुनजी गुंजाळ, प्रशांतजी मिरकर, राजेंद्रजी डेंगळे, दत्तात्रय गुंजाळ, दत्तप्रसाद जंगम, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, व्यासपीठाच्या समोर ज्यांनी ह्या पतसंस्थेचं रोपटं लावलं, जे मुख्य प्रवर्तक होते, सुरुवातीच्या काळात ज्यांनी संस्था त्या ठिकाणी स्थापन केली, त्या सर्व वयोवृद्ध प्रवर्तकांना, संस्थापक सदस्यांना त्या ठिकाणी मी त्यांचा उल्लेख करतो. ते सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिक्षक वृंद, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि बंधूंनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला एवढंच सांगावंसं वाटतंय, आवर्जून सांगावंसं वाटतंय की प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली माणसं असणं फार गरजेचं आहे. आज मला अभिमान आहे, सहसा राजकारणी माणसं जे आमदार असतात ते आमदार असल्यानंतर जर खासदार झाले तर तो मतदारसंघ म्हणजे त्या माणसाला वाटत असतं की आपल्या कुटुंबाची जहागिरी आहे. पूर्वी असायच्या बघा, ही गादी झाली की पुढची गादी, पुढची गादी झाली की त्याच्या पुढची गादी. पण मला खरंच मनस्वी अभिमान आहे आणि आनंद आहे की कैलासदादासारखा एक ग्रामपंचायतचा सदस्य असलेला तरुण, जिल्हा परिषदचा सदस्य असलेला तरुण, ज्या तरुणाला सामान्य माणसाच्या व्यथा माहिती आहे, ज्या तरुणाला सामान्य माणसाबद्दल आपुलकी आहे, ज्याला आपल्या जिल्ह्याबद्दलच्या विकासाबद्दल आस्था आहे, मला वाटतं असा एक तरुण दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांमुळे त्या ठिकाणी आमदार झाले. आणि आज त्यांचं विधानसभेतलं भाषण ऐकल्याच्या नंतर मला सुद्धा समाधान वाटलं की आपण त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला ज्या माणसाची त्या ठिकाणी निवड केली त्या माणसानं त्याचा विश्वास सार्थ करून दाखवला. अशा पद्धतीचं विधिमंडळातलं भाषण आता दादांचं मी ऐकलं. तुम्हाला सांगतो, चौफेर गोष्टींना त्यांनी स्पर्श केला. नारपार खोऱ्याचं कदाचित मला वाटतं लोकप्रतिनिधीला माहीतच नाही, सामान्य लोकांना माहीत असायचं तर काय कारण आहे? आपल्या हक्काचं, आपल्या अधिकाराचं पाणी जे आपल्याला मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल मराठवाड्यातल्या लोकप्रतिनिधींनी एकत्र आलं पाहिजे, भांडलं पाहिजे, आपल्या भागातलं हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे, ह्याच्याबद्दलचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात केला. एवढंच नाही, आताची जी चालू परिस्थिती होती, शेतकऱ्यांच्यासाठीच आवश्यक असणारं सोयाबीन खरेदी केंद्र आहेत, ज्याच्यामध्ये सरकारनं सांगून टाकलं की पंधरा टक्के मॉइश्चर असतं तर आम्ही घेतो, पण प्रत्यक्षात खरेदी केंद्रावर गेल्यावर मात्र बारा टक्केच्या पुढे एक पॉईंट जरी मॉइश्चर आलं तर ते शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी केलं जात नव्हतं. ही वस्तुस्थिती सुद्धा सरकारच्या लक्षात आणून द्यायचं काम केलं. आपल्या जिल्ह्यातला सगळ्यात कळीचा मुद्दा वर्ग दोनच्या जमिनीचा, त्या जमिनीचा हस्तांतर झाल्याच्या नंतर, शर्तभंग झाल्याच्या नंतर तीन तीन वेळेस त्याचे पैसे जर भरावे लागत असतील, मला वाटतं त्या विधेयकावर चर्चा चालू असताना त्या चर्चेच्या मध्ये सगळ्यात महत्वाची सूचना मला वाटतं कैलासदादांनी मांडायचं काम केलं आणि एकाच वेळेस पाच टक्के शर्तभंगेची रक्कम भरायचं, ज्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी महसूल मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी कायद्यात बदल करावा लागला, अशा पद्धतीचं काम सुद्धा कैलासदादांनी त्या ठिकाणी विधिमंडळात करून दाखवलं. आज ह्या सगळ्या गोष्टी का सांगतोय मी की भले आम्ही सत्ताधारी पक्षात नसू, भले आम्हाला कुठलं मंत्रीपद काय मिळालं नसेल, पण विरोधी पक्षात असलेला लोकप्रतिनिधी सुद्धा जनतेच्या प्रश्नाशी जर प्रामाणिक असेल तर तेवढ्याच ताकदीनं सरकारला घाम फोडून ते निर्णय घ्यायला त्या ठिकाणी भाग पाडू शकतो. हे कैलासदादांनी त्या ठिकाणी त्यांच्या विधिमंडळातल्या सगळ्या कामकाजातनं दाखवून दिलंय. सर, मला दादांचं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे, ठीक आहे, कुठं झालं असेल कमी जास्त, नसेल आलं सरकार आमचं, पण आमच्या जनतेच्या प्रश्नाशी आम्ही प्रामाणिक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी बांधील राहून त्याच्यासाठी झटायचं काम आम्ही करतोय. आज मला तात्या तुम्हाला सांगायचंय की सरांच्या निवडीची सुद्धा अशीच रंजक कहाणी आहे. आता उमरग्याचा विधानसभा समोर बलाढ्य उमेदवार, तीन तीन वेळेस आमदार राहिलेला माणूस, आणि ती काय का असं पण सगळ्याला गोड बोलतोय, सगळ्यांशी मितभाषी, सगळ्यांबरोबर बोलणार, प्रचंड निधी आणलेला, काम केलेलं, आणि अशा परिस्थितीमध्ये मग ह्यांच्या विरोधात कोण उमेदवार द्यायचा? आम्ही बऱ्याचशा गोष्टींची चर्चा केली, अनेक कोट्याधीश, अब्जाधीश, आता निवडणूक म्हणल्यावर त्यांची जास्त चलती आहे. आता उमेदवार कसा ही क्रायटेरिया कोण बघत नाही, पैसे किती आहेत, तुम्हाला निवडणूक लढवायची आहे, किती पैसे आहेत तुमच्याकडे. मग ह्याच धरती धर्तीवर चालू झाले होते तपा, काय म्हणायचं त्याचा शोध उमेदवाराचा, की आर्थिकदृष्ट्या सक्षम माणूस कोण.
म्हणलं आता किती जरी हुडकीला तरी जेवढा पुढचा उमेदवार सक्षम आहे आणि त्यांना मदत करणारी लोक जेवढी सक्षम आहेत तेवढा माणूस सक्षम आपल्याला शोधून बी सापडणार नाही. आणि नुसता पैसे हाच क्रायटेरिया आपल्याला लावायचा असेल, संपत्ती हाच त्या ठिकाणी आपल्याला जर संदर्भ लावायचा असेल तर मग त्यांच्यामध्ये ना आपल्यामध्ये फरक काय? मला वाटतं कैलास दादा आम्ही बसल्याच्या नंतर उमरग्याच्या सुद्धा सगळ्या मंडळीला आम्ही प्रामाणिकपणे सांगितलं की नुसते पैसे किती आहेत, पैसे किती आहेत, पैसे किती आहेत ही बघू नका, तो उमेदवार कसा आहे, त्या उमेदवाराची प्रतिमा कशी आहे, त्यांच्याबद्दल सामान्य माणसाचं मत कसं आहे, त्याच्याबद्दल त्या माणसाला जो त्या ठिकाणी तिथून आमदार म्हणून जाणार आहे त्यांना सामान्य माणसाबद्दलची आपुलकी कशी आहे, असा एखादा कोण उमेदवार असला तर आम्हाला सांगा. कैलासदादांनी खरं प्रवीण स्वामी सर, कैलासदादांनी तुमच्या नावाची चर्चा केली होती, आम्ही आपली वजरती चर्चा त्यांची माझी होत होती आणि तिथून पुढे मग तुमच्या नावाच्या बाबतीत चर्चा चालू झाली. तुमचं ऐकलं आम्ही की तुम्ही कोरोनाच्या कालावधीमध्ये शाळा बंद असताना सुद्धा लाऊडस्पीकरवर तुम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम त्या ठिकाणी केलं. गोरगरिबाची लेकरं ज्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते त्यांचा अभ्यासक्रम बुडू नये, त्यांचं शैक्षणिक नुकसान होणे म्हणून मंदिरावरच्या लाऊडस्पीकरवरनं तुम्ही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवायचं काम केलं. ही गोष्ट तुमची बघितली. तालुका स्तरावरचा आदर्श शिक्षक पुरस्कार त्या ठिकाणी आपण मिळवलेला आहे. त्याचबरोबर नोटरी रोटरी क्लब ऑफ इंडियाचं अध्यक्ष म्हणून तालुक्याचं तुम्ही त्या ठिकाणी सामाजिक काम चांगल्या पद्धतीचं केलंय. आणि ह्याच्या माध्यमातून मी असेल, कैलासदादा असेल, आम्ही सगळ्यांनी जवळपास उमरगा तालुक्यातल्या बऱ्याचशा डॉक्टरांशी चर्चा केली, बऱ्याचशा बुद्धिजीवी लोकांशी चर्चा केली, बऱ्याचशा सामान्य माणसाची चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या निष्कर्षाला पोहोचलो की नुसता पैसे किती आहेत ह्याच्यापेक्षा त्याची प्रतिमा कशी आहे, लोकांप्रती त्याचं प्रेम किती आहे, त्याची सामाजिक बांधिलकी किती आहे, असा असणारा उमेदवार त्या ठिकाणी मला वाटतं प्रवीण स्वामी सर आम्ही तुमच्या रूपानं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी सुचवलं आणि साहेबांनी सुद्धा त्याच्यावर एक प्रकारचं शिक्कामोर्तब करायचं काम माझ्यावर सुद्धा आरोप झाले. आता माझ्यावर तर म्हणले पैसे घेऊन तिकीट दिला, आता काय स्वामी सरचे पैसे घेऊ मी, बिचाऱ्याला फॉर्म भरायला अडीच हजार रुपये खिशात. राजकारण म्हणलं की त्याच्यात आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण त्याची तमा आपण बाळगायची नाही. मला वाटतंय त्याच्या माध्यमातून उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुमच्यावर विश्वास दाखवला. आणि खरं बघितलं तर महाराष्ट्रातली सगळी लाटच आहे ती, त्या लाटीत म्हणजे वावटळीत जर दिवा कुठला टिकला असता तर मला वाटतं आपल्या धाराशिव लोकसभेचाच दिवा टिकलाय. लाडक्या बहिणीची लाट होती, बरंच काय काय होतं, आता काय मला बोलायचं नाही त्याच्यावर. पण अशा लाटेत सुद्धा सुनामी जरी असली तरी आपण जर ग्राउंडवर प्रामाणिकपणे काम केलं असेल, सामान्य माणसाच्या प्रत्येक अडीअडचणीला जर आपण पडले असू तर सामान्य माणूस सुद्धा असली लाट थोपवायचं काम त्या ठिकाणी करू शकतो. या निवडणुकीच्या निकालावरून सामान्य माणसानं दाखवायचं काम त्या ठिकाणी केलं.
आज सर तुमची जबाबदारी अधिकची आहे. आज जसं मला आनंद वाटतंय की कैलासदादा काम करत असताना, प्रश्न मांडत असताना ज्या पद्धतीनं, आणि मला अजून त्यांची कधी तक्रार आली नाही बरं का कुठली. तुम्ही बघा, आमदार आणि खासदार म्हणलं की छत्तीस आकडा असतंय त्याचा, हे जो तोंड एकीकडे तर दुसरेच तोंड एकीकडे. आता ग्रामपंचायतचा सरपंच झाला तरी उपसरपंच झालेला लगेच बघताय ना, सरपंचापेक्षा माझा फोटो जरा बारीकच टाकलाय काय की. आम्ही पाच वर्ष कधी एकत्रित काम केलं, आम्ही कधीही त्या गोष्टीचं अवडंबन केलं नाही. कायमस्वरूपी आपल्या जिल्ह्यासाठी आवश्यक काय, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक काय, दुर्दैवानं आम्हाला संधी मिळाली नाही सर. आणि तुम्हाला आज सांगतो, जसं म्हणले आम्ही प्रचंड आशावादी येतात त्या, आम्ही असलं एक दुसऱ्या वाटोळीने थकून जाणारे माणसं लय निबरडक आहो आम्ही. शंभर टक्के कधी ना कधीतरी संधी येईल. आणि संधी आल्याच्या नंतर एखादा माणूस आमदार झाल्याच्या नंतर कशा पद्धतीनं काम करू शकतंय हे ज्या पद्धतीनं कैलासदादांनी दाखवलंय त्याच पद्धतीनं एक माणूस मंत्री झाल्याच्या नंतर त्या मंत्रीपदाचा वापर आपल्या मतदारसंघासाठी किती ताकदीनं करू शकतो हे सुद्धा उदाहरण या जिल्ह्यातनंच करायचं काम आम्ही भविष्यात करू. आज बरेच विषय आहेत, आपली पतसंस्था आहे, तुम्ही सांगितलं खरंच सर तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जर चांगली माणसं असतील तर निश्चितपणे त्या प्रत्येक क्षेत्राची भरभराट झाल्याशिवाय राहत नाही आणि ती व्हावी ही माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. त्या भावनेतनंच आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आज राजकारण सुद्धा का फक्त एका कुटुंबापुरतं मर्यादित न राहता ते सगळ्यांना सर्वसमावेशक असलं पाहिजे. राजकारणात आलेली माणसं प्रामाणिक असली पाहिजेत. राजकारण करत असताना सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार हे पहिल्यांदा असला पाहिजे. मला वाटतं अशा पद्धतीचा विचार करणारी माणसं जर असतील तर निश्चितपणे त्या विभागाचा भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आज स्वामी सर तुमच्यावर जबाबदारी आहे, मला खात्री आहे आम्ही ज्या अपेक्षेनं ज्या आकांक्षेनं तुम्हाला त्या ठिकाणी उद्धवजींना नाव सुचवलंय, आम्हाला खात्री आहे की त्या अपेक्षा पूर्ण करायचं काम लोहारा आणि उमरगा विधानसभेसाठी तुम्ही निश्चितपणे पूर्ण कराल. त्याच्याबद्दल सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अपेक्षाही बाळगतो. आज या पतसंस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तांबारे सरांनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आमच्याकडे झालं. किती महिने राहिले, कुठं आहेत सर? नाही नाही आता राहिले सर. मला सांगते की मला चेअरमन होऊन वीस वर्ष झाले. म्हणलं तुमचं सर्व्हिस राहिली किती? कारण खरंच सहकार क्षेत्र मी ह्याच्या पूर्वी सुद्धा अनेक तुमच्या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मी उपस्थित होतो. तुमचा सगळा ताळेबंद मी बघितला, ह्याच्या पूर्वीचे ऑडिट वर्ग बघितले की कायमस्वरूपी वर्ग ऑडिटमध्ये असणारी संस्था आणि पंचवीस लाख रुपयाचं कर्ज सभासदांना डायरेक्टली देणारी संस्था आणि एखाद्या सभासदाचा जर मृत्यू झाला तर ते कर्ज माफ करणारी संस्था, मला वाटते अशा प्रकारची सहकारी संस्था पूर्ण महाराष्ट्रात नव्हे कुठं देशात सुद्धा आढळणार नाही. अशा पद्धतीची संस्था सर तुम्ही त्या ठिकाणी दाखवली, तयार करून ठेवली.
आणि निश्चितपणे आपल्या इथला सहकाराचा जो ढाचा ढासळलाय त्याच्यात सुद्धा आपल्यासारखी तज्ज्ञ माणसं जर तिथं आली, ज्याला शिस्तीचं व्यवस्थापनाचं कौशल्य आहे, अशी माणसं जर तिथं आली तर निश्चितपणे त्या ठिकाणी सहकार क्षेत्राला सुद्धा फायदा होईल. वीस महिने झाल्याच्या नंतर तुम्ही तयारीलाच लागा, बघू आपण कुठली कोऑपरेटिव्हची निवडणूक लागते तिथं आपण लढवायचं. आणि शंभर टक्के चांगला माणूस असेल, आम्ही प्रचार करताना सांगू ना की शिक्षक पतसंस्थेत जर ही माणूस ह्या पद्धतीनं काम करत असेल तर ह्या माणसाला ह्या सहकारी क्षेत्राच्या निवडणुकीत आपण का संधी द्यायची नाही? सभासदांनाही विचारू, मतदारांनाही विचारू आणि मला खात्री आहे की निश्चितपणे मतदार सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे येत असताना मला खरंच गडबड होती. आम्हाला परभणीला जायचं होतं. खरे तर आमचा सकाळचा कार्यक्रम ठरला होता परभणीला, जे एक दुर्दैवी त्या ठिकाणी पोलिसांच्या मारहाणीत ज्या युवकाचा सूर्यवंशी नावाचा मृत्यू झाला होता त्याला भेटायला आम्हाला खरं जायचं होतं, पण ते काहीतरी तेराव्याच्या कार्यक्रमामुळे बाहेर गावी त्यांचं कुटुंब गेलं होतं, ती मंडळी तिथं उपस्थित राहणार नव्हती. म्हणून मग आम्ही असा विचार केला की कार्यक्रम संपू आणि मग तिथं जाऊ. आणि एवढं करून पुन्हा सर रात्रीचा प्रवास करून पुन्हा संभाजीनगरला जायचंय. पुन्हा उद्या सकाळी दहा वाजता माझी हिंदी राजभाषा कमिटीची सकाळी दिल्लीला मीटिंग आहे. आणि ही कमिटी एकमेव अशी आहे संसदेतली की जी लोकसभेला त्या ठिकाणी रिपोर्ट करत नाही, ही डायरेक्ट राष्ट्रपतीला रिपोर्ट करते. ही एकमेव कमिटी की जी राष्ट्रपतीला त्या ठिकाणी रिपोर्ट करते. आणि हे जे अध्यक्ष सुद्धा सन्माननीय गृहमंत्री अमितजी शहा आहेत, त्यामुळे त्याही कमिटीच्या मीटिंगला त्या ठिकाणी उपस्थित राहणं सुद्धा गरजेचं होतं. म्हणून थोडासा, नाहीतर मी पसरूनच तुमचा कार्यक्रम म्हणल्यावर मला माहिती आहे कसं असतंय ते, मी असं पसरूनच वेळ दिलेला असतो. फक्त आज कैलासदादाचं म्हणणं होतं की जरा तुम्ही बोला, तुम्ही बोला, म्हणून मी बोललो. शब्द कैलासदादाचेच होते, फक्त माझ्या तोंडातून तुमच्याकडे व्यक्त झाले. तरी सुद्धा इथं या कार्यक्रमाला तुमच्यामुळे येता आलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट स्वामी सर एक सांगतो, मी खासदार आहे, आता मला वाटतं दुसरी टर्म आहे माझी, मी दोन हजार नऊ ला पण आमदार होतो. तुम्हाला सांगतो, ही खासदार आमदार पद ही आपल्या डोक्यात कधी जाऊ द्यायची नाही. ही पदं कधी डोक्यात जाऊ द्यायची नाही की आता मी खासदार आहे, मी आमदार आहे. ही पदं जर डोक्यात गेली तर ती माणसाचं वाटोळच झालं म्हणायचं. ही खासदार आमदार ही जबाबदारी आहे. तेवढ्या लाख लोकांनी विश्वास ठेवून आपल्याला तिथं पाठवलंय, तेवढ्या लाख लोकांचं भवितव्य आपल्या हातात आहे, तेवढ्या लाख लोकांसाठी आपल्याला त्यांचं आवाज म्हणून त्या ठिकाणी काम करायचंय. मला वाटतं ही भावना ठेवून त्या ठिकाणी सर काम करणं गरजेचं आहे आणि तुम्ही निश्चितपणे करा. आज मला एक संसदेतला किस्सा आता सांगतोच मी, एक हाय ना ऐकायची तयारी, का कंटाळा आलाय तुम्हाला सांगतो. आता इकडं वापस येताना सगळं आपलं बारदाना सगळं बांधूनच येतो ना आपण आता अधिवेशन संपल्यावर. त्या अधिवेशन संपायच्या आधी एक मध्यंतरी मला वाटतं बाबा पाटलाच्या मुलीचं लग्न, माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं म्हणून मी गेलो होतो. मी आणि संतोषच होता गाडीत.
आणि तिथं दिल्लीत खासदार म्हणजे असं आहे की त्या खासदाराच्या मागं पाच पंचवीस माणसं असते, ती पोलीस भानगडी, आणि मी आपलं मेन सांगते चालते रे, ती पुढच्या सीटावर बसलो तर मी मागच्या सीटावर बसलो. मग ती ड्रायव्हर पार्लमेंटची गाडी होती, संसदेची, लोकसभेची, सचिवालयाची, खासदाराला सोडायला आणायला तेवढी गाडीची आहे व्यवस्था तिथं, किंवा पार्लमेंटला जायचं असेल तर. मग सगळं सामान टाकलं गाडीत आणि रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशन आहे शिवाजी स्टेडियम स्टेशन म्हणून, मग तिथं उतरलो. मग उतरल्यावर संतोष उतरला आणि त्या ड्रायव्हरच्या हातात त्यानं शंभर रुपये दिले आपले त्या पार्लमेंटच्या. मी आपलं मागं होतो आणि संतोष आपलं पुढे गेला, सामान फिमान कुठं ठेवायचं काय ठेवायचं. मी आपलं जाऊन मागं त्या बॉनेट मागं डिगी नसते का गाडीची, तिथे जाऊन उभारलो. उभारलो ती ड्रायव्हर आला, म्हणला ती डिगी उघडली, म्हणला उठाव. काय म्हणते गाडी म्हणते सर, ड्रायव्हरचं म्हणणं असं होतं की उचल सामान. त्याला काहीच बोललो नाही. संध्या तोवर आलेला होता, त्यानं दोन चार बॅग घेतल्या, मी आपल्या एक दोन बॅग घेतल्या. तेवढ्यावर तर कुठं गप्प बसतंय ती. साहब ने सौ रुपये दिए, साहब को छोड़ के आओ, चाय पीने को जाएंगे म्हणला. त्याला म्हणलं रुको साहब को छोड़ के आता हूं. आणि अजून मी संसदेच्या कुठल्या बी गेटनं जायचं मला I card दाखवल्याशिवाय जाऊ देत नाही ती, सारखा अडवतो. मग मी आता एक वाक्य डोक्यात ठेवलंय, मैं सांसद हूं लेकिन सांसद जैसा दिखता नहीं हूं. ज्या गेटला जाईल त्या गेटला मी सिक्युरिटी ऑफिसरला सांगत असतो, आम्ही खासदार आहे पण खासदारासारखा दिसत नाही. सांगायचं तात्पर्य आणि मूळ एवढंच आहे सर की सामान्य माणसं आपल्याकडं काम घेऊन येताना, आपल्याला काम सांगत असताना जितक्या सहजतेनं, आता घरात सुद्धा तुम्हाला सांगतो, मुलगा मुलगी जर आईच्या जवळ असेल आणि काही काम असेल महत्वाचं, कुठली अडचण असेल, जर आईच्या जवळ असेल तर ती मुलगा मुलगी पहिल्यांदा आईला सांगते, आणि वडील ज्या जवळ असेल तर कुणाला सांगते? वडिलाला सांगते. का तर त्याच्याबद्दलची बॉन्डिंग तयार झालेली असते. मला वाटतंय खासदार असेल, आमदार असेल, मंत्री असेल, त्याच्या बाबतीत सुद्धा अशीच बॉन्डिंग तयार होणं गरजेचं आहे की माझ्या खासदाराला, माझ्या आमदाराला, माझ्या मंत्र्याला माझ्या घरातल्या जवळच्या माणसाप्रमाणे जसं मी काम सांगू शकतो तशाच पद्धतीनं जर मी माझ्या लोकप्रतिनिधीला काम सांगू शकलो तर मला वाटतं ते खरं त्या लोकप्रतिनिधीचं यश आहे, मी असं मानणार आहे. आणि त्या पद्धतीचं आचरण मला वाटतं सर आपलं असलं पाहिजे. आपल्यात कुठलाच तामझाम, कारण मी आमदार झाल्यावर मला काय व्हायचं, मंत्री मुख्यमंत्री मला पिढा पडायच्या, अरे ह्यांना जावं कसं बोलावं कसं, आमदार असणाऱ्या पोराला पहिल्यांदाच झालतो का भीती वाटायची, अरे त्यांचं सगळं तिथं तामझाम सगळं सरकार सरकार साहेब आले साहेब आले, वाट माणूस इकडं जा अर्ध गळाटून जायचं साहेब.
आणि आज आपण सामान्यातले सामान्य आहेत, सामान्यासाठी आपण तिथं आहेत आणि सामान्य माणसासाठी आपण तिथं आहेत. आणि त्यांच्याबरोबर वार्तालाप करत असताना, त्यांच्या समस्या सोडून घेत असताना, त्यांच्या अडचणी सोडून घेत असताना आपण जर त्यांच्यापैकी एक आहेत असं समजून जर राहिलो तर मला वाटतं ते नातं अधिक घट्ट होतं आणि लोक आपल्याबरोबर अतिशय सहजपणे त्यांच्या अडचणी आपल्याला सांगतात. आणि तात्या, आमचं रहस्य तीच आहे. मी महाराष्ट्रात दोन नंबरच्या लीडनं निवडून आलोय तात्या, तीन लाख एकोणतीस हजार मताची लीड आहे. आणि मला वाटतंय सगळ्यात कमी खर्च असलेला खासदार अख्ख्या देशात जर कुठला असेल तर तुम्हाला धाराशिव जिल्ह्यातच येऊन बघावं लागेल ओमराजे निंबाळकरच्या रूपानं. आणि ह्याच्यासाठी सुद्धा लागलेले पैसे त्याच सामान्य माणसानं स्वतःच्या कष्टाचे पैसे अक्षरशः शेतकऱ्यांनी वर्गणी करून तात्या मला त्या ठिकाणी माझ्या निवडणुकीत पैसे दिले. माझी एक भगिनी चिंचुकी फोडणारी माझी बहीण होती, रोजचे त्या बहिणीनं मला सोळाशे रुपये तात्या दिले, पण कष्टाचे पैसे होते, इमानदारीचे होते, घामाचे होते. आज जवळपास महाराष्ट्रात तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मताच्या लीडनं मला निवडून यायचं काम मला वाटतं ह्या सामान्य माणसाच्या खर्चाच्या कष्टाच्या पैशातनं त्या ठिकाणी घडलं. आणि एक वेग आणि आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी प्रेरणा मिळते. लोक म्हणतात पैसे लागतात पैसे लागतात, पण खरंच आपण जर सामान्य माणसासाठी कामाला पडलो तर तीच सामान्य माणसं आपला आधार म्हणून त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहायचं काम करतात आणि ते घडलंय. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं येता आलं सर, तुमच्यामुळं सर्वांबरोबर संवाद साधता आला आणि आम्ही तुमच्या प्रश्नासाठी सर तुमच्या बरोबर आहेत. तुम्ही शिक्षक जरी असले तर तुम्ही आमचे मतदार आहेत आणि तुम मतदाराची अडचण कुठली का असेना ती सोडवणं ही लोकप्रतिनिधीचा धर्म आहे असं समजून काम करणारे आम्ही सगळे आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही अडचणीच्या बाबतीत तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. आणि आता पहिलं तरी एकुलते एक कैलास पाटील होते, आता तीन तीन झालेत, आता काय मला तर काळजी करायचं कारण नाही. कैलास दादा आहेत, स्वामी सर आहेत, तिकडे सोपल साहेब आहेत, काही थोड्याफार मतानं पडझड झाली आमची, पंधराशे मतानं कुठे गेलं, कोण चौदाशे मतानं गेलं, असो, पण जे काही आहे तो निर्णय लोकमताचा मान्य करून आम्ही झगडत राहणारे कार्यकर्ते आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं येता आलं आणि खरं तुमचं ते कवीचं रूप, खरं तुम्ही एखादं प्रकाशन करा कविता पुस्तकाचं. खरं आता मराठी साहित्य संमेलन आपलं आहे जानेवारीमध्ये दिल्लीत, तिथं नोंदवू का नाव एक साहित्यिक म्हणून, काय हरकत आहे. इतक्या सुंदर कविता केल्या असत्या आणि भारी पण असं आहे की कैलासदादाने आचू खेरलं, नुसती पतसंस्थाच नाही. आणि तुम्हाला सांगतो, घरातली अर्धांगिनी जर सोबत असेल तर जगातली कुठलीच ताकद आपल्याला रोखू शकत नाही, इतकी ताकद त्या अर्धांगिनीत असते. ती सोबत जर असते ना कुठलीच ताकद आपल्याला रोखू शकत नाही. तिचा सपोर्ट. आणि सर तुमच्या आजारपणात मी जवळून बघितलं की वहिनी म्हणजे खरंच काय त्यांची पुण्याई होती की ज्या पुण्याईमुळे सर तशा प्रतिकूल परिस्थितीमधनं सुद्धा अतिशय वाईट अवस्थेतनं सुद्धा आपण त्या ठिकाणी त्या परिस्थितीवर मात करून, मग ती आपण ऐकतो ती सावित्रीनं पतीचे प्राण वाचवण्यासाठी मला मला ती सर आणि वहिनी दिसले की मला तीच किस्सा आठवते, कारण मी परिस्थिती बघितली होती. डॉक्टरनी सुद्धा आशा सोडलेल्या होत्या. मला वाटतं तशा परिस्थितीमध्ये मला वाटतं त्या माऊलीच्या त्या ठिकाणी पुण्याईमुळे सर आज परत आपण इथं कार्यरत झालात, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि प्रत्येकानं एवढंच लक्षात ठेवावं, मी कायम सांगत असतो, सगळ्यात मोठं कर्म आहे माणसाचं कर्म. आपण केलंय ते आपल्याला माहीत असतंय. आपण जर चांगलं केलं असेल तर शंभर टक्के आपलं चांगलं होतंय, आणि आपण जर वाईट केलं असेल तर आपल्याला परमेश्वर ते कर्म भोगायला लावल्याशिवाय सोडत नाही. एवढा सिद्धांत जर प्रत्येकाने पाळला तर मला वाटतं जगात कुठलंही पोलीस स्टेशन, कुठलंही कोर्ट, कुठल्याही बाकीच्या गोष्टी करायची आवश्यकता पडणार नाही. ते सगळ्यांनी पाळावं एवढं आवाहन करतो. या कार्यक्रमाला आपण बोलवलं, आमचा सत्कार केला, सन्मान केला आमच्या हस्ते. खरंच मी बघितलं एकशे दहा वर्षाचा आता कोण येऊन कार्यक्रम, मला तर खरं कमालच वाटतं. एक इथं वयोवृद्ध जोडी एकशे दहा वर्ष, मला वाटतंय आजोबांचं वय आणि आजीचं वय शंभरच्या पुढं. खरंच तुम्ही नशिबवान आहात की तुमच्या अर्धांगिनीची साथ सुद्धा वयाच्या त्या टोकापर्यंत मिळणं, मला वाटतं ह्याला सुद्धा नशीब असतंय. तुमचं सुद्धा कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आपण बोलवलं, सत्कार केला, सन्मान केला, तुमच्याबरोबर संवाद साधायची संधी उपलब्ध करून दिली, म्हणून सर परत एकदा तुमचे आभार मानतो, तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. आणि अशाच पद्धतीनं चांगल्या कामासाठी, सत्कार्यासाठी, शाळेच्या बाबतीत खरं सांगायचं राहिलं, माझं काय होतंय असं सर अडकत अडकत स्पीड ब्रेकर लागते, पुन्हा माघारी येतो. ती तसलं सांगायची गरज नाही स्वामी सर, तुम्ही म्हणला ती बरोबर आहे की आम्ही शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहेत, म्हणजे आम्ही कशी आमची शाळा ठेवली तर चलते. पण मला वाटतं धाराशिव जिल्हा आणि विशेषतः बाळकृष्ण तांबारे सर आणि तुमचा शिक्षक संघ त्याला अपवाद आहे. स्वतःची शाळा ही चांगली असते आणि त्यांनी दाखवून दिलंय. बाटशिकुराच्या शाळेवर काम करत असताना आणि सर कुठेही असू द्या, तुम्ही जाऊन त्यांची शाळा खरंच बघण्यासारखं आहे. मला वाटतंय नुसतं आपण संघटनेचंच काम म्हणून पुढे जायचं आणि संघटनेच्या कामाच्या एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्याचा फायदा घेऊन आपली कामं रिटून घ्यायची, ह्याच्यापेक्षा मी जरी संघटनेचा पदाधिकारी असलो तरी मी एक गुरुजी आहे, मी एक शिक्षक आहे आणि माझं पहिलं कर्तव्य त्या गोरगरिबाच्या लेकराचं ज्ञानार्जन करणं आहे असं समजून मला वाटतं शिक्षक संघटनेची आणि विशेषतः सर तुम्हीही काम करता त्याच्याबद्दलही तुम्हाला शुभेच्छा देतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि अशाच पद्धतीनं पुढं भविष्यात सुद्धा ह्या कार्यक्रमाला आम्ही येत राहू, तुमच्या समस्या ज्या काही असतील त्या आम्ही प्रामाणिकपणे सोडवत राहू, एवढं शब्द देऊन माझ्या शब्दाला मी या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.